Live Marathi top news. Live मराठीवरती प्रेक्षकांचा दृढ विश्वास. कोल्हापूर उत्तर पोटनिवडणूक उमेदवारी संदर्भात केलेल्या बातम्या खऱ्या ठरल्या. महाविकास आघाडीचं झालं फायनल. कोल्हापूर पोटनिवडणुकीमध्ये काँग्रेसतर्फे जयश्री जाधवच उत्तर. राजेश क्षीरसागर not reachable. उत्तर पोटनिवडणूक उमेदवारीबाबत शिवसैनिक नाराज. मुख्यमंत्र्यांच्या प्रतिमेला बाधा येणार नाही याची दक्षता शिवसैनिक घेतील, पालकमंत्री सतेज पाटील. आयात उमेदवार दिल्यामुळे भाजपमध्ये खदखद, पालकमंत्री सतेज पाटील यांचा टोला. एमआयएमने महाविकास आघाडीला पाठिंबा देण्याबाबत कुणाची चाल आहे, हसन मुश्रीफांचा सवाल. करुणा शर्मा यांची लाईव्ह मराठी कार्यालयाला भेट. उत्तर पोटनिवडणुकीबाबत जाणून घेतली कोल्हापूरमधली स्थिती. अपक्ष उमेदवार म्हणून सोमवारी अर्ज दाखल करणार, करुणा शर्मांची माहिती. अवैध धंदे थांबवण्यासाठी लाच, नेसरीचा पोलीस उपनिरीक्षक पुंडलिक पाटील अडकला लाचलुचपत प्रतिबंध विभागाच्या जाळ्यात. दीपक लाड यांची विद्युत लोकपालपदी केलेली नियुक्ती अवैध, प्रताप होगाडेंचे मत. कोल्हापूर जिल्ह्यात वादळी वारा, गारपिटासह दमदार पावसाची हजेरी. Live Marathi top news.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.